हिरानंदानी इस्टेट परिसरातील निसर्गरम्य कावेसर तलावाच्या काँक्रिटीकरणासह सुशोभीकरणाला रहिवाशांचा वाढता विरोध असून मुसळधार पावसात रहिवाशांनी पुन्हा एकदा एल्गार केला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त केलेल्या निदर्शनानंतर कावेसर तलाव घोषण वाचवा घोषणा देत मोठ्या संख्येने रहिवासी एकत्र आले. जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली होती. यामध्ये शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकही सहभागी झाले होते. महापालिकेने सुशोभीकरणाचा निर्णय रद्द करेपर्यंत काँक्रिटीकरणाविरोधातील लढाई सुरूच राहील असा इशारा यावेळेस देण्यात आला. हा परिसर सायलेन्स झोन म्हणून जाहीर करावा अशी मागणी देखील या ठिकाणी नागरिकांनी केली.
अविरत शेटे, मी हिरानंदानी एस्टेट मधला एक रहिवासी आहे आणि गेले काही दिवस सेव्ह कावेसर लेक हा आमचा जो कॅम्पेन आहे याच्याबद्दल आम्ही आवाज उठवतो. याच्याबद्दल टी एम सीला, ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आणि सरकारला सुद्धा आम्ही एक साद घालतोय की ठाण्याच्या शेवटच्या राहिलेल्या वेटलँड, म्हणजे जिथे पाणथळीचा प्रदेश आहे, जिथे अनेक प्रकारचे पक्षी, प्रा-, प्राणी, कीटक या सगळ्यांचा जिथे रहिवास आहे, ते सगळं नष्ट होईल जर या, या लेकला, या तलावाला कॉन्क्रिटीकरण केलं. आपण ऑलरेडी हे उपवन आणि ठाण्यातल्या इतर लेक्समध्ये बघितलेलं आहे, ते इथे सुद्धा होऊ नये. एक शेवटचा उरलेला भाग आहे, त्याला, त्याला आपल्या, अ, ठाणेकरांनी आणि आपल्या सरकारने सपोर्ट करावं एवढीच आमची इच्छा आहे.
महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे सौंदर्यीकरण च्या नावाखाली हे कॉन्क्रिटीकरण चालू आहे, पण मुळात सौंदर्यीकरण कशाचं करतात? जी जागा खराब असते, वाईट असते, घाणेरडी असते, जिथे डेब्री पडलेली असते, त्याचं सौंदर्यीकरण करता येते. जे निसर्गाने इतकं सुंदर ऑलरेडी बनवलंय त्याचं अजून सौंदर्यीकरण करण्या माणसाने म्हणणं म्हणजे हा माणसाचा अहंकार म्हणायला पाहिजे. हा मुद्दा पहिला. दुसरा मुद्दा आहे प्राथमिकता, की ठाण्यातल्या ठाण्यासारख्या शहरामध्ये इतक्या महत्त्वाच्या मोठ्या समस्या असताना सौंदर्यीकरणावर हा, सौंदर्यीकरणाच्या नावाने कॉन्क्रिटायझेशनवर हा जो खर्च केला जातो तो अतिशय चांगल्या कामासाठी वापरता येऊ शकतो. नाले तुंबलेत, कचरा आहे, आरोग्याच्या समस्या आहेत, असे वेगवेगळे मुद्दे असताना हे फक्त कारण मला आता राजकीय कुठला पॉईंट नाही मांडायचा आहे, पण हे तलाव वाचवण्याचा हा नागरिक यासाठी जमलेले आहेत आणि तो तलाव वाचवायचा आहे आम्हाला.